मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, गणेशोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. गणेशोत्सवात खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. विशेष म्हणजे आपल्यातली गरिबी काही दिवसांसाठी का असेना पण दूर होते. आता तुम्ही म्हणाल ती कशी होते, तर घरात आनंद पसरलेला असतो. आपण काही का करून असेना, गणेशोत्सव म्हटला की काही पैसे साठवून ठेवतो, गणेशोत्सवात लागतात, गणेशोत्सवात लागतात असं म्हणून. पण प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परीनं या श्री गणरायाची सेवा करीत असतो. आपला आराध्य दैवत हे गणराय आहे, आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत हे गणराय आहे. अलीकडच्या काळात आपण कोणत्याही नेत्यालासुद्धा आपला आराध्य करतो ते सोडून द्या, पण प्राचीन काळापासून चालत आलेली या गणेशोत्सवाची प्रथा प्रत्येकाच्या घरी सुरू असते. जो तो त्याच्या ऐपतीप्रमाणे इमान इतबार याची सेवा करीत असतो. मित्रो, अलीकडच्या काळामध्ये असं झालं आहे की लोकांमध्ये भक्ती कमी आणि मजा मारणं जास्त, हे अलीकडच्या काळात एक फोफावत चाललेला विषय आहे. आता पूर्वीच्या काळात लालबागचा राजा हा एकच राजा होता. आता गावागावात वाडीवाडीनुसार राजे झालेले आहेत. मी एक 10-1 हजाराचा घरगुती गणपती आणायचा आणि मी अमुक्यांचा राजा असा घोषित करायचं, हे जे कुठे फॅड आले ना मित्रांनो, ते बंद झालं पाहिजे. कोणताही गणपती राजा नसतो, कोणाच्या घरातला गणपती राजा नसतो आणि कोणाच्या घरातला गणपती हा भिकारी नसतो. आता हा शब्द याच्यासाठी बोलतोय कारण आपण दुसऱ्याच्या गणपती गणेश मूर्तीला नाव ठेवण्यासारखंही आहे ना. गरिबाच्या घरी आलेला गणपती असो किंवा मोठ्या टोलेजंग इमारतीत राहणाऱ्या एखाद्या श्रीमंताच्या घरी आलेला गणपती असो, दोघांचा गणपती सेमच असतो. कोणाचा गणपतीच राजा नसतो. त्यामुळे आपल्या गणपतीला राजा म्हणून दुसऱ्याच्या गणपतीला गणेश मूर्तीला कमी लेखू नका. कोणत्याही गणेशाची भक्ती करताना प्रत्येकाच्या घरी आलेला गणपती हा गणेशच आहे आणि तो सर्व हे डोळे सगळं त्याला दिसतंय, याच्यावर विश्वास ठेवा. कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, जेव्हा तुम्ही स्वतःच्या गणपतीला ना असं काहीतरी नाव ठेवता, अमुक अमुक गावचा राजा, अमुक अमुक वाडीचा राजा, याचा मिनिंग असा होतो की दुसऱ्याच्या गणपती हे कमी आहेत तुमच्यापेक्षा. तर अशी भावना कृपया करून करू नका. आणि मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, गणेशोत्सव हा नुसता एक उत्सव नाही, तर तो सामाजिक समतेचा संदेश देतो. आपण कुठलेही सण साजरे करतो, उत्सव साजरे करतो, याच्यामागे एक महत्त्वाची भावना अशी असते की सामाजिकता, सामाजिक विषमता आहे ती नष्ट व्हावी, गोर गरीब श्रीमंतीतली दरी आहे ती नष्ट व्हावी, लोकांची मनं मनाला भिडावीत, मनाला जुळावीत आणि एक सामाजिक सलोख्याचं वातावरण निर्माण व्हावं. आणि तिसरा एक महत्त्वाचा उद्देश असतो ती अर्थव्यवस्थेला चालना मिळावी. मित्र, असं आहे, की गणेशोत्सव हा गणेश श्री गणराय जे येण्यापूर्वी प्रत्येकाला काही ना काही देतात. बघा ना, गणेश मूर्तिकार असतात, त्यांना फक्त गणेशोत्सवाच्या काळातच खूप मोठा रोजगार मिळतो. आता दुर्गेचा उत्सव होतो, नवरात्रोत्सव होतो, पण त्याचं प्रमाण त्या मानानं कमी आहे. त्यामुळे कारण दुर्गेचा उत्सव जो आहे तो घराघरात अजून साजरा होत नाही, तो सार्वजनिकरित्या साजरा होतो. आणि गणेशोत्सव आहे त्याला घरगुती स्वरूप पण जास्त आहे. त्यामुळे श्री गणेशोत्सव काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मूर्तिकारांना रोजगार मिळतो, डेकोरेशनवाल्यांना रोजगार मिळतो, मंडप डेकोरेटर्स असतात त्यांना रोजगार मिळतो, इतर किराणा व्यावसायिक असतो त्यांना रोजगार मिळतो. त्यांना रोजगार मिळतो म्हणण्यापेक्षा त्यांचा धंदा वाढतो. नंतर हारतुरे असतील, फुलंवाले असतील, त्यांना खूप प्रॉफिट होतं. अशा सगळ्यांना प्रॉफिट होत राहतं. कापड दुकानात बघा ना तुम्ही, सगळ्या प्रकारची खरेदी या काळात होते. सगळ्या प्रकारची एक बाजारपेठेत उल्हासाचं वातावरण असतं. तुम्ही मित्रांनो अंदाज घेतला नसाल, पण तुम्ही छोटंसं जरी शहर असलं तर तिचे त्या शहरामध्ये गणेशोत्सवापूर्वीच्या 2-3 दिवसातच, कारण गणेशोत्सव सुरू झाल्यावर काही डेकोरेशनचं साहित्य वगैरे विक्री कोण घेत नाही कोणी. गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वी जे पहिले शेवटचे पहिले 2-3 दिवस असतात त्या काळात एवढी मोठी उलाढाल होते की छोट्याशा शहरातसुद्धा काही लाखांमध्ये प्रत्येकाचा बिझनेस होत असतो. म्हणजे तुम्ही एक असं छोट्या छोट्या शहरात, छोट्या छोट्या गावामध्ये जर याचं हे लाखाचा होणारा बिझनेस ध्यानी घेतला तर राज्यात केवढी मोठी उलाढाल ह्या एका उत्सवामुळे होते याचा तुम्ही अंदाज करू शकतात. काही अब्जामध्ये ही उलाढाल होते आणि ती फक्त किती दिवसात, तर 3-4 दिवसात. आणि मध्ये पुढे होते ती सोडून द्या, पुढे मिठाईची दुकानं फुलून जातात. नंतर हारतुऱ्या तर काय फुलवाल्यांचा धंदा तर पूर्ण इतके 11 दिवस होतच राहतो. पण ह्या सर्व गोष्टींनी बाजारपेठेमध्ये जान येते. आणि कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, अर्थव्यवस्थेचा एक नियम आहे. आपण अध्यात्मातून जाताना अर्थव्यवस्थेकडे पण जाऊया थोडा. अर्थव्यवस्थेचा एक नियम आहे की हा 1 रुपया आहे. अर्थव्यवस्था बळकट कशाला म्हणतात, तर प्रत्येकजण श्रीमंत झाला म्हणजे अर्थव्यवस्था बळकट झाली असा अर्थ होत नाही. अर्थव्यवस्था बळकट तेव्हा होते की जेव्हा रुपयाचा जे प्रवास आहे तो खूप वेगानं वाढतो. म्हणजे 1 रुपया असेल तो 100 लोकांच्या हातून फिरला, 100 लोकांच्या हातात गेला 1 रुपया, तर अर्थव्यवस्था बळकट झाली असं म्हणतात. कारण का, हा 1 रुपया जो असतो तो 1 रुपया जेव्हा 100 लोकांमधून फिरतो तेव्हा त्याची मूल्य जे असतं ते 100 होतं. बघा बरं, 1 रुपयाचं मूल्य 100 होतं जेव्हा तो 100 लोकांच्या हाती जातो तेव्हा. अशा प्रकारे अर्थव्यवस्था बळकट होत असते. कोणी श्रीमंत झाला म्हणून अर्थव्यवस्था बळकट नाही होत. तर मित्रांनो, हा अर्थव्यवस्थेचा जर नियम ठरला तर तुम्हाला कळतं की गणेशोत्सवाच्या काळामध्ये किती प्रकारे आणि किती पटीनं अर्थव्यवस्था बळकट होते ते. मित्रो, विज्ञान पुढे गेलं तर आध्यात्मिक मार्ग आपल्याला सोडून चालणार नाही. एक जाता जाता एक आध्यात्मिक क्षेत्रातला अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालणारा एक छोटीशी तुम्हाला चुटका सांगून जातो. मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये अडाणी लोकं होती. एकदम पूर्वीच्या काळामध्ये खूप अडाणी लोकं होती. तर अडाणी लोकं असल्यामुळे अंगठेबहाद्दर लोक होते, त्यांना सही करता येत नव्हती, तर ते अंगठा द्यायचे. त्यानंतर लोकं शिकली सवरली, नोकरीधंद्याला लागली आणि सही करू लागली. सही करू लागल्यानंतर आता नवीन युग आलं, लोकं चंद्रावर गेली आणि पुन्हा अंगठे द्यायला लागले. आता तुम्ही म्हणाल अंगठे देता म्हणजे कुठे देतात अंगठे, सहीच करतात लोक. पण तुम्ही हजेरीच्या जागी बघितलात, कुठे आधार कार्ड अपडेट करायचं असलं तर तुमची सही काय कामाला येते? येत नाही, तर अंगठा कामाला येतो. हे जुन्या काळातलं आणि आताच्या काळातला फरक आहे. एक लक्षात ठेवा मित्रांनो, पृथ्वी स्वतःभोवती फिरते, गोल आकारामध्ये फिरते. त्यामुळे तुम्ही आज जे करा ते 100 वर्षांनी परतून पुन्हा त्याच जागी या. एक युग म्हटलात तर. त्यामुळे जुनं ते सोनं ही गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेवा. एक विश्वास ठेवा या गोष्टीवर की जी गोष्टी जुन्या काळातल्या होत्या त्या पुन्हा फिरून आपल्याला जुन्या काळात नेणार आहेत, एवढं ह्याच्यावर विश्वास ठेवा. कारण जुन्या काळात जावंच लागेल, जे सत्य होतं हे स्वीकारावंच लागेल. जुन्या काळातले लोक खूप हुशार होती हे सत्य स्वीकारावंच लागेल. आजच्या काळात लोकांना सेंद्रिय खताचं महत्त्व कळायला लागलं आहे. तुम्ही पाहू शकता की आताच्या काळात सेंद्रिय पदार्थ म्हटलं की लोक उड्या टाकतात, विशेष करून श्रीमंत लोक. हे जुन्या काळातल्या लोकांचं यश आहे. असो, गणेशोत्सव काळात आपण या पावित्र्यता जपूया आणि आजपासून कोणत्याही एका गणपतीला राजा म्हणणं सोडून देऊया. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आपण आपल्या उत्सवाचं, आपल्या मूर्तीचं पावित्र्य आपण जर जपलं नाही तर इतर लोकांसाठी तो एक जोक होतो, तो एक चेष्टेचा विषय होतो. तर ती पावित्र्यता जपून हा उत्सव आपण साजरा करूया. मित्र, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.